भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पाण्याचा सत्याग्रह केला ते महाड येथील चवदार तळे, ह्या चवदार तळ्याचं पाणी देशाभरातून जगाभरातून लोक हे पवित्र जल प्राशन करतात. हजारो लाखो भाविक ह्या ठिकाणी येऊन त्या पाण्याचं दर्शन घेतात. या ठिकाणी सर्व जाती धर्माची लोक या पवित्र स्थळाला मानतात. हे राष्ट्रीय स्मारक आहे आणि या ठिकाणचं पाणी हे पिण्यायोग्य बनवावं ही मागणी अनेक वर्षांपासून पेंडिंग आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार अनेकांनी केले, आम्हीही केले, परंतु प्रशासन त्या स्थानिक असणारी जी नगरपंचायत आहे किंवा ह्या ठिकाणी स्थानिक असणारे जे लोकप्रतिनिधी आहेत या पाण्याच्या बाबतीत, या शुद्धीकरणाच्या बाबतीत, सुशोभीकरणाच्या बाबतीत त्यांचा दृष्टिकोनच चांगला नाही आहे. त्यामुळे हे जे पाणी आहे हे शुद्धीकरण करण्यासाठी जे मशीन बसवले पाहिजे, जे फिल्टर प्लांट बसवला पाहिजे आणि त्या प्लांटद्वारे ते पाणी फिल्टर करण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, त्यासाठी तज्ज्ञांची कमिटी घेतली पाहिजे. तर तसं न होता ह्या ठिकाणी असंही पाहायला मिळते की निवडून दिलेले लोकप्रतिनिधी ब्राह्मणाला घेऊन त्या ठिकाणी पाणी मंत्राद्वारे शुद्ध करण्याचा प्रयत्न देखील करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ह्या ठिकाणी रायगडकरांनी आणि राज्याच्या जनतेने पाहिलेला आहे. त्यामुळं या लोकांची जी भूमिका आहे लोकप्रतिनिधींची आणि या ठिकाणच्या प्रशासनाची, यामधून हे पाणी शुद्ध होणार नाही, ह्या तलावाचं सुशोभीकरण होऊ शकणार नाही या मतावर आम्ही आलेलो आहोत, कारण यांची इच्छाशक्ती नाही आहे. आणि म्हणून आता एक शेवटचा उपाय म्हणून न्यायालयाचा दरवाजा ठोठवायचं काम आम्ही करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने आज ॲडव्होकेट आसिम सरोदे यांची भेट घेतली, त्यांना चवदार तळ्यावर नेलं, त्या ठिकाणचे त्यांनी महामानवाला अभिवादन केलं आणि त्या तलावाच्या पाण्याची स्वतः त्यांनीही पाहणी केली. तर आता हा चवदार तळ्याच्या पाण्याचा विषय, सुशोभीकरणाचा विषय हा आम्ही न्यायालयामध्ये दाखल करत आहोत.